लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
डोसा, इडली, सांबार ही दक्षिण भारतातील सर्वात लोकप्रिय पदार्थ. कर्नाटकमधील उडुपी शहराशी संबंधित हजारो वर्षांपूर्वीचा इतिहास या रेसिपींना आहे. संपूर्ण भारतभर हे पदार्थ विशेष लोकप्रिय आहे. महाराष्ट्राबाबत बोलायचं झालं तर साऊथमधील डोसा रेसिपीनं येथील लोकांच्या हृदयात एक वेगळं स्थान मिळवलंय. शिवाय अलीकडच्या वर्षात जगभरात इडली डोसानं प्रचंड लोकप्रियता मिळवलेली आहे. अप्रतिम चव, ग्लुटेन फ्री, शाकाहारी असल्यानं ही रेसिपी लोकप्रिय ठरते आणि हीच बाब लक्षात घेऊन मकरंद निकम, दिलीप बोराडे, मंदार खरे यांनी नाशिकच्या जत्रा हॉटेल परिसरातील ऋषिराज कॉर्नर येथे साऊथ किंग दक्षिण दावणगिरी लोणी स्पंज डोसा सेंटरचा शुभारंभ केलेला आहे. कुटुंबियांच्या हस्ते हा शुभारंभ सोहळा नुकताच संपन्न झालेला आहे. या शुभारंभ कार्यक्रमाप्रसंगी विविध क्षेत्रातील मान्यवरांची खास उपस्थिती होती. अडगाव येथील प्रतिष्ठित नागरिक गणोजी शिंदे, नाना शिंदे, जिल्हा परिषदेचे शिक्षक कर्मचारी वृंद तसेच जेल रोड, नाशिक रोड येथील मित्र परिवार यांची खास उपस्थिती होती. तर डी ब्रदर फिटनेस क्लब तसेच परिवारातील आप्तेष्ट यांची देखील या शुभारंभ प्रसंगी खास उपस्थिती होती. दरम्यान यावेळी संचालक मकरंद निकम त्याचबरोबर अडगावचे ग्रामस्थ गेनुजी शिंदे यांनी आपले मनोगत व्यक्त केलेले आहे.
जत्रा हॉटेल परिसरामध्ये ऋषिराज कॉर्नर या ठिकाणी साऊथ किंग या नावाने या ठिकाणी मज डोसाची जी काही फ्रँचायझी या ठिकाणी खोलण्यात आलेलं आहे. आमच्या परिसरामध्ये, या जत्रा हॉटेलच्या परिसरामध्ये अशी कुठेही एकही नाश्त्याचा जो पॉईंट होता असा नव्हता आणि या ठिकाणी आज ही सेवा मंदार खरे आणि यांच्या मित्रमंडळींनी या ठिकाणी उपलब्ध करून दिलेली आहे. त्यांच्या सर्व मित्रमंडळी आणि त्यांच्या भावी व्यवसायासाठी मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा त्यांना देत आहे.
खूप आनंदाची गोष्ट आहे की आपण इथे दक्षिण दावणगिरी जो साऊथचा जो फेमस डोसा आहे तो आपण साऊथ किंग नावाने आपण आज इथे पंधरा तारखेला आपण इथे ओपन केलेला आहे. आणि अ, याचे फॅसिलिटी याचे हे म्हणले अ, याच्यामध्ये आपल्याला डोस्याचे खूप सारे प्रकार आपल्याला इथं आणि टेस्ट करायला मिळतील. तर माझं नाशिककरांना असं आव्हान आहे की नाशिककरांनी इथं लवकरात लवकर येऊन अ, जास्तीत जास्त प्रतिसाद देऊन आपली अ, इथे जी काय भूक असेल ते पूर्णपणे इथे एक आस्वाद घ्यावा. आणि आपण पंधरा सोळा सतरा तारखेपर्यंत फक्त ऑल टाईप डोसे जे आहेत ते फक्त आपण ट्वेंटी रुपीज इथे ऑफर केलेली आहे. Twenty rupees twenty rupees twenty all type डोसे ट्वेंटी रुपीज. हां, शाखा क्रमांक एक वन आपण साऊथ किंग नावाने इथे जत्रा हॉटेल, जे जत्रा हॉटेल अ, नांदूर नाका लिंक रोड या ठिकाणी आपण ती ओपन केलेली आहे. अ, लोणीज पॉईंट डोसा, अ, लोणीज पॉईंट डोसामध्ये आपण जवळजवळ तीन प्रकारचे डोसे देतो. आणि त्याचे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्याचे जे प्राईज आपण ठेवलेली इतरांपेक्षा की असं ते चाळीस रुपयामध्ये सगळ्यांना परवडेल आणि पोटभर राहील या पद्धतीने आपण ती तिथे प्राईजलेस केलेली आहे या ठिकाणी. आणि कोणताही डोसा तुम्ही घ्या, शंभर रुपयाच्या तुम्ही पोटभर खाऊन इथून जाशाल. आणि बसण्याची तुम्ही बघत असाल का बसण्याची या ठिकाणी खूप सारी व्यवस्था छान आहे, खूप सारा पॉईंट पण चांगला आहे. तर इथं लव इथं या चांगल्या पद्धतीने सेल्फी पॉईंटसुद्धा आपण इथे करत आहोत. इथं लवकरात लवकर तुम्ही भेट द्यावी.
या डोसा सेंटरचं वैशिष्ट्य म्हणजे येथे लोणी स्पंज डोसा, मैसूर डोसा, चॉकलेट डोसा, त्याचबरोबर family pack dosa, onion uttappa, cut dosa, टोपी डोसा, स्पेशल जिनी डोसा, पनीर डोसा, चीज डोसा, Schezwan dosa, south king combo dosa, idli sambar, butter idli, Schezwan idli आदी विविध प्रकारचे इडली डोसाचे प्रकार उपलब्ध आहेत. शुभारंभाच्या दिवशीच या ठिकाणी खवय्यांनी मोठ्या संख्येनं गर्दी देखील केलेली होती. दीपक पगारे, nashik news, Nashik.